हा सर, काय मागण्या घेऊन आपण बेमुदत संपावरती आहेत आणि काय इशारा देणार आहात आपण आता सरकारला?
महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज संबंध राज्यामध्ये विविध प्रश्नाच्या विविध मागण्याच्या संदर्भामध्ये आंदोलन या ठिकाणी पाचवा दिवस पाचवा दिवस आहे आंदोलनाचा. विविध मागण्या या ठिकाणी मागण्यात आल्या. त्यापैकी ज्या मागण्या आहेत अवल कारकूनमधून नायब तहसीलदार म्हणून पदोन्नतीचा एक विषय असेल किंवा पे जुन्या पेन्शनचा विषय आहे. त्याचबरोबर दांगट समितीने जो आकृतीबंध ची एक सर्वे केला होता तो आकृतीबंध शासनाने मंजूर करावा, जेणेकरून जी नवीन पुरवठ्याची काही पदं आहेत जे शासनाने भरलेली आहेत त्याच्यामध्ये पदावनत जे अवल कारकून होणार आहेत त्यांच्या जागी एक जर त्यांनी आकृतीबंध मंजूर केला तर जे पदं जे पदावनत होणार नाहीत हे एक आमची एक मागणी आहे की आकृतीबंध मंजूर करावा. त्याचबरोबर विविध मागण्या आमच्या सातत्याने होत आहेत, त्याचा एक भाग म्हणून आम्ही जवळजवळ ह्या आठ दिवसामध्ये विविध उप विविध मागण्याच्या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन या ठिकाणी करत आहोत. त्याच पद्धतीने आज लातूर तहसील कार्यालयासमोर सर्व कर्मचारी बांधव, त्याच्यामध्ये अवल कारकून आहेत, त्याचबरोबर लिपिक संवर्ग आहेत, त्याचबरोबर शिपाई संवर्ग आहेत, कोतवाल संवर्ग, सर्वांचा जाहीर पाठिंबा आहे. शासनाने तात्काळ या बाबतीमध्ये दखल घ्यावी, अन्यथा आणखी ह्यापेक्षाही तीव्र आंदोलन ह्या पुढील काळामध्ये करण्याचा मानस आमच्या संघटनेच्या वतीनं आहे.
कधी कधीपर्यंत जाईल आंदोलन?
आंदोलन जोपर्यंत मागण्या जोपर्यंत आता राधाकृष्ण विखे पाटील जे महसूल मंत्री आहेत त्यांनी जवळजवळ तेवीस तारखेला तेवीस तारखेला ब महाराष्ट्र शासनाच्या जे काय आमचे पदाधिकारी आहेत त्यांना बैठकीला बोलवले आहे. त्या बैठकीत जो निर्णय होईल आणि जे काय पदाधिकारी महाराष्ट्र लेवलचे जे पदाधिकारी आहेत ते जे ठरवतील त्या पद्धतीने आंदोलनाची दिशा राहील.
पंधरा जुलैपासून राज्यभरातील महसूल कर्मचारी हे संपावरती गेलेले आहेत. काय आपल्या मागण्या आहेत आणि काय आपण शासनाला आवाहन करणार आहात?
पंधरा जुलैपासून महाराष्ट्रातील सर्व महसूल कर्मचारी संपावर आहोत आम्ही. पंधरा तारखेला काळ्या फिती लावून शासनाला आम्ही सांगितलं. सोळा तारखेला आंदोलनाची आम्ही पुकार केली आणि आमच्या मागण्या महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्व महसूल कर्मचारी हे शासनाला वेठीस धरणार आहोत आम्ही. आणि ह्या ह्यानंतर पण आमच्या मागण्या नाही झाल्या पूर्ण तर आणखी तीव्र आंदोलन होणार आहे.
महसूल कर्मचाऱ्यांच्या नेमक्या काय आपल्या मागण्या आहेत ज्याच्यामुळे आपण बेमुदत संपावरती गेला आहात पंधरा जुलैपासून?
आमच्या महसूल कर्मचारी संघटनेच्या मागण्या ज्या आहेत, आकृतीबंधची समजात महत्त्वाची मागणी आहे, जुनी पेन्शनची मागणी आहे, विशेष करून जे बढती आहे त्या बढतीची मागणी आहे. ह्या सर्व मागण्याकरता आम्ही राज्यभरामध्ये आंदोलन महसूल कर्मचारी संघटना करीत आहे. आणि तसेच जोवर तक आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, जोवर आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोवर तक आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. आमच्या राज्य कमिटीने जे जे आम्हाला सांगितले त्याच्यानुसार आम्ही आमच्या उपोषणाची तीव्रता करणार आहोत.